哎哎哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！哎！ शुभेच्छा कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला आलो आणि महायुतीच्या विजयानंतर पुन्हा अंबाबाईच्या दर्शनाला अंबाबाईचे आशीर्वाद घ्यायला आम्ही नक्की येऊ अशा प्रकारचे तेव्हाही सांगितलं होत आणि अंबाबाईच्या कृपेने असं अक्षमान विजय महायुतीला मिळाला आबाबाईच्या कृपेने आशीर्वादाने महाराष्ट्रातल्या तमाम थांबलेले प्रकल्प बंद पाडलेले प्रकल्प डे घातलेले प्रकल्प सगळे सुरू केले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील सुरू केल्या म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना अशी सांगड घातली आणि या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि त्यामुळे महायुती प्रचंड मोठ्या विजयाने या ठिकाणी पुन्हा स्थापित झाली आणि म्हणून कोल्हापूरवासियांनी देखील महायुतीला प्रचंड असा विजय दिला महायुतीचे सर्व आमदार आणि म्हणून महायुतीला महायुतीला विजय अंबाबाईच्या आशीर्वादाने कोल्हापूरने महाराष्ट्रच मिळाला म्हणून अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी आणि हिंबाबाई आभार म्हणण्यासाठी त्या ठिकाणी लाडक्या बहिणी ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत बिलकुल पात्र लाडक्या बहिणीची योजना कायम असे सुरू राहणार त्याला कुठेही पडणार नाही महागायला इकडं देश दिला असं सांगते मात्र दुसरे कोणते सांगते त्या ठिकाणी निवडणुकीवर ते आंदोलन होते आज तिथलं आंदोलन अनेक ठिकाणी झालं कोल्हापूरात तिथलं जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ईव्हीएम चांगलं असत त्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असत त्या ज्यांना विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगला असत पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा ईव्हीएम खराब ईव्हीएम मध्ये दोष याद्यांमध्ये दोष निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे त्यांना आता काय काम का जो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते मिळवू दे शकले नाही यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या महायुतीच्या फील्ड वर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजयी केलेला आहे घरी बसणाऱ्या तर म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे उद्या महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं विशेष so, अधिवेशन आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री हो होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता बी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी यांच्या सर्वांनी दहा टक्के आरक्षण मराठा सूचना देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकू शकली नाही हे ना त्यांचं दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या कायम कायम त्यांच्या ज्या योजना योजना आहेत त्या आणि दहा टक्के आरक्षण त्यांना मिळाले त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतले काही लोक कोर्टात गेले हे दुर्दैव आहे आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या किंब ना इतर समाजाचा भूमिका ठाम आहे मराठा समाजाला आरक्षण देताना योजनांचा एनकाउंटर केलाय बलात्कारांना वाचवण्यासाठी असं जितेंद्र आव्हाड टीका केली त्या बाबतीमध्ये जो विभाग तपास करतोय न्यायालय प्रक्रिया बाब आहे त्यामुळे मी त्याच्या दरवाढ बघा किती काही दरवाढ किती वर्षांसटी मध्ये कुणाला प्रवास करायचा आहे सर्व सर्वसामान्य सुद्धा आणि म्हणून एस टीला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सुखी सुविधा मिळाल्या पाहिजे ही भूमिका सरकारची आहे कुठल्याही प्रकारचं सर्वसामान्यांचं कुठल्याही कामात शरद पवार डावसला तुम्ही गेला होता ते डावा होता होता डावस डावसला गेला होता दोन करण्यासाठी महाराष्ट्राला तिकडे नेऊन आहेत आकडे जे सांगितले ते कावे आहेत सगळे बघा मी आपल्याला एवढच सांगतो मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्री उदय सामंत या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत पंधरा लाखापेक्षा पंधरा लाख करोड पेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार त्यामुळे विरोधकांना साजिक आहे ते चांगलं झालेलं बघायला आवडत नाही मलाही आठवत मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा साडेसात लाख कोटीचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहित आहे करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची परंतु माहितीच्या काळात मागच्या अडीच वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला उद्योगही आले परदेशी गुंतवणूक देखील आली आता मला आपल्याला सांगतो मी एकूण गुंतवणूक एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आहे त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे कारण महाराष्ट्राकडं उद्योग आकर्षित होत आहेत लोकांना काम मिळतंय हे लोकांना बघवत नाही त्यामुळे अशा प्रकारची टीका होते पण आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही आम्ही कामाने उत्तर